महाराष्ट्र ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात अग्रणी राज्य म्हणून उदयाला येत असून राज्यात आज ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात सात कंपन्यांसोबत तीन लाख सोळा हजारांहून अधिक कोटींच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं सह्याद्री अतिथीगृह इथे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राज्य शासन आणि हायड्रोजन ऊर्जा निर्मिती करणाऱ्या विकासकांमध्ये सामंजस्य करार करण्यात आले त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते विविध विदेशी कंपन्यांसोबत झालेल्या या करारांमुळे त्र्याऐंशी हजारांहून अधिक रोजगार निर्मिती होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं जगातील सर्वात मोठी स्टील कंपनी निप्पॉन स्टील सोबत सहा मिलियन स्टील उत्पादनाच्या करारावर देखील यावेळी स्वाक्षऱ्या झाल्याचं फडणवीस यांनी सांगितलं त्यामुळे सत्तर हजार कोटींची गुंतवणूक राज्यात येईल तसंच शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात अधिकाधिक गुंतवणुकीची क्षमता प्रदान करणाऱ्या मित्रातर्फे आयोजित कृषी मूल्य साखळी भागीदारी संमेलनात वीस नवीन कृषी मूल्य साखळ्या निर्मितीचा प्रकल्प राज्याने हाती घेतला असून त्यातून शेतकऱ्यांना बीज उपलब्ध करण्यापासून ते पिकासाठी योग्य तो भाव देण्यापर्यंत लाभ होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं